नमस्कार, आपण पाहत आहात न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह. मी आहे सूर्यकांत वाघमारे. कंधार तालुक्यातील बारूळ गावात एका वेदनादायी वास्तवाचा सामना गावकऱ्यांना करावा लागत आहे. मातंग समाजाच्या स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता इतका खराब झाला आहे की मृतदेहांना वाहून नेण्यासाठी नातेवाईकांना पाण्यात उतरून चिखलातून चालत जाण्याची वेळ येते. कल्पना करा, एखादा आपल्या घरचा माणूस शेवटचा प्रवास करत असताना त्याचं पार्थिव पाण्यातून उचलून न्यावं लागतंय. ही चित्र पाहून कोणाचंही मन हेलावल्याशिवाय राहणार नाही. अतिवृष्टीमुळे स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावरचा पूल वाहून गेला आहे. पण सर्वात वेदनादायक बाब म्हणजे प्रशासनाला या लोकांचा आवाज ऐकूच येत नाहीये. वारंवार मागणी करूनही कामाला सुरुवात झालेली नाही. गावकऱ्यांच्या डोळ्यांतील आक्रोश आज प्रशासनाच्या दाराशी पोहोचला आहे. ते म्हणतात, जिवंत असताना आम्हाला दुर्लक्ष, आता मेल्यावरही शांततेचा एक इंच रस्ता नाही. बारूळ गावातील नागरिक प्रशासनाला आवाहन करत आहेत, या पाण्यातून चालत जाणाऱ्या अंत्ययात्रांचा शेवट करा आणि कायमस्वरूपी पूल बांधून आम्हाला या यातनेतून मुक्तता द्या. सूर्यकांत वाघमारे, न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह, बारूळ, कंधार जिल्ह्यातील चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह चॅनलला बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार.